खेड तालुक्यातील खरपुडी येथील चर्चित अपहरण प्रकरणानं आणखी नवीन वळण घेतलंय. या प्रकरणातील आरोपी आई आणि भाऊ आरोपींना न्यायालयानं 2 दिवसांची न्यायालयीन कोठडी सुनावली आहे. या प्रकरणाबाबत मुलीचे वडील राजाराम काशीद यांनी विश्वनाथ गोसावीवर गंभीर आरोप केलेत. राजाराम काशीद यांनी आपल्या कुटुंबावरील सर्व आरोप फेटाळून लावत गोसावी यांच्यावर फसवणुकीचा आणि कायद्याचा भंग केल्याचा आरोप केलाय. राजाराम काशीद यांनी सांगितलं की विश्वनाथ गोसावी हा कोणताही महाराज नसून खरपुडी येथील मठाच्या नावाखाली अनेक गैरप्रकार चालवतो. त्याचे अनेक चुकीचे व्यवसाय तालुक्याबाहेर सुद्धा सुरू असून पैशाच्या जोरावर काहीही करू शकतात, असा गंभीर आरोप काशीद यांनी केला. मुलगी प्राजक्ता ही गेल्या वर्षी आजारी होती. तिला अनेकदा दवाखान्यात नेऊन सुद्धा प्रकृतीत सुधारणा झाली नाही. त्यामुळे त्यांनी खरपुडी येथील गोसावी यांच्या आश्रमात तिच्यावर उपचार करण्याचा निर्णय घेतला. मात्र नंतर त्यांना कळलं की गोसावी यांनी प्राजक्ताला फसवून आळंदी येथे तिच्याशी लग्न केलं. काशीद यांच्या मते गोसावी यांची पहिली पत्नी अजूनही खरपुडी येथे वास्तव्यास आहे आणि त्यांचा कायदेशीर घटस्फोट झालेला नाही. त्यामुळे दुसरे लग्न करणे हा कायद्यानं गुन्हा आहे, असा दावा त्यांनी केला.